थांबा जरा, तुम्ही येऊ द्या ना ते. पारगाव, खानवडी, मुंजवडी, एखतपूर, कुंभारवळण, वनपुरी आणि उदाचीवाडी.
या पुढं.
तेवीस सप्टेंबर दोन हजार सोळाला शासनाची घोषणा तिथे प्रसिद्ध करण्यात आली आणि वर्तमानपत्रातून, टी व्हीवरून ते आपण सगळ्यांनी ऐकले. न विचारता, न विश्वासात घेता, विचारपूस न करता हा विमानतळाचा प्रकल्प या सातगावाच्या शेतकऱ्यांच्या माथ्यावरती मारण्यात आला. आणि मग आपण सगळ्या गावकऱ्यांनी आपापल्या गावामध्ये ग्रामसभा घेतल्या. आमच्या पारगावच्या ग्रामसभेला सातशे सात लोक हजर होते आणि या सगळ्याच लोकांनी हा प्रकल्प आम्हाला नकोय ग्रामसभेत म्हणून ठराव मंजूर केला. ते सगळे ठराव आपण शासनाला वेळोवेळी पाठवले. या विमानतळाला विरोध करण्यासाठी गेले दहा वर्ष आपण वेगवेगळ्या प्रकारे पुण्याला आपण दोन आंदोलनं केली, मोर्चे नेले, सासवडला आपण दोन आंदोलनं, एक रास्ता रोको केला आणि आज परत आपण आंदोलनाला आलोय. कारण आता मध्यंतरी शासनाने जाहीर केले की M I D C, Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ यांना सांगितलं की भूसंपादन करा. तर बारामतीच्या कार्यालयात आम्ही फक्त चौकशी करायला गेलो किंवा तुमच्याकडे खरंच आदेश आलेत का, तुम्ही कशा पद्धतीने भूसंपादन करणार, तुमची प्रोसेस काय, नियम काय? तर त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की भूसंपादन हे जिल्हाधिकारी यांच्या यंत्रणेकडून होतं आणि आमच्याकडे पुढचा विकासाचा टप्पा येतो. आणि मग आम्ही त्यांना तरी आपल्या सर्वच गावचे आमच्या शेतकऱ्यांचा असा असा विरोध आहे, तुमच्याकडे जेव्हा जी आर येईल, परिपत्रक येईल, तुमची अंमलबजावणी सुरू होईल तेव्हा त्यांना कळवा, अशा प्रकारची विनंती आम्ही सातगावच्या शेतकऱ्यांनी, ग्रामस्थांनी ती जाऊन केली. जेव्हा विमानतळ चालू झाले, राज्यपाल महोदयांचं सीमा निश्चित केल्याचं परिपत्रक आपल्याला पाहताय सगळेजण, व्हॉट्सअपला, युट्यूबला वाचतोय आपण. पारगावचं एक हजार आणि सदतीस हेक्टर हे भूसंपादन करण्याचे शासनाने परिपत्रकात जाहीर केलेलं आहे. म्हणजे दोन हजार पाचशे ब्याण्णव एकर होते. उदाचीवाडी दोनशे एकसष्ट हेक्टर म्हणजे सहाशे पंचवीस एकर, मुंजवडीचे एकशे चाळीस हेक्टर तीनशे सत्तावन्न पॉईंट पाच एकर होते. एखतपूरचं दोनशे एकाहत्तर हेक्टर सहाशे सत्याहत्तर पॉईंट पाच एकर, खानवडीचं चारशे चौऱ्याऐंशी हेक्टर, हेक्टर म्हणजे शंभर गुंठ्याचा म्हणजे अडीच एकरचा.
बाराशे दहा पॉईंट पाच एकर, कुंभारवळण तीनशे एकावन्न हेक्टर आहे, आठशे सत्याहत्तर पॉईंट पाच एकर, वनपुरीचं तीनशे एकोणचाळीस हेक्टर आहे आणि आठशे सत्तेचाळीस पॉईंट पाच एकर. या गावामध्ये जवळजवळ एकोणचाळीस वाड्या वस्त्या येत आहेत. तर सगळ्याचा आम्ही अंदाज केला, लोक किती बाधित होतात, घरं किती जात आहेत, झाडं किती जात आहेत, जनावरं किती जात आहेत, पाळीव प्राणी कुठे आहेत, जंगली प्राणी, कुत्री, मांजरं आणि फुरटी झाडे या सगळ्याचा आपण अंदाज घेतलेला आहे की प्रचंड मोठी हानी याच्यामधून होते. प्रश्न एवढाच आहे, ही मानवी वस्तीमध्ये विमानतळ करण्याचं घोषित केलेलं आहे. दोन हजार तेराचा कायदा सांगतोय की गावठाणं, इंग्रजांच्या काळातला कायदा आहे, गावठाणं पुनर्वसित करा. पारगावच्या गावठाणात ब्याऐंशी घरं आहेत, खानवडीच्या गावठाणात सदतीस घरं आहेत. ही अशी गावठाणात थोडी थोडी घरं राहिली आणि सगळे लोक वाड्या वस्त्यावर राहायला गेले आणि या लोकांना पुनर्वसन हा शब्द, हा कायदा लागू पडत नाही. म्हणून पैसे घ्या, कुठं जायचे तिकडे घर बांधा आणि त्या पद्धतीनं प्रपंच करा. संसार प्रपंच द्वंद्वा करून पाहिला जात नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या पुढे हा प्रश्न आहे की आम्ही जायचं कुठे, राहायचं कुठे, खायचं काय? पुढच्या पिढ्यांचा आव असून प्रश्न आमच्या समोर आहे. ते आम्हाला माफ करणार नाहीत, विचारतील आम्हाला राहायला घर कुठे आहे, बांधायला जागा कुठे आहे, आणि याची उत्तर आपल्याकडे नसणार आहेत. आणि म्हणून आपण शासनाला सांगतो की मानव वस्ती आहे, इथं कुंभाराण्याच्या बॉर्डरपासून ते पारगावच्या आडव्या रस्त्यापर्यंत नॅशनल हायवे एकशे चौसष्ट आणि तिथपर्यंत आहे. सगळी राहणारी घरं आहेत, गोठे आहेत, गाई गुरं सगळंच याच्यात आहे. आणि मग हे सगळं जर नष्ट होणार असेल, ही वनसंपदा नष्ट होणार असेल, तर हे सगळं आम्ही तयार केलं कशाला? आमचे पिढीजात पूर्वज आहेत, अनेक दुष्काळ पडले, तुकाराम महाराजांच्या कालापासून दुष्काळ पडत आलेले आहेत, आतापर्यंत शहाण्णव सालापर्यंत आपण पाहिलेले आहेत. पण त्या लोकांनी जमिनी विकल्या नाही, आपल्या रा-, राखून ठेवल्या, म्हणून हा दिवस आपण पाहतोय. आणि ह्या तळमळीनं शेतकरी हा अनस्किल्ड माणूस आहे, त्याच्याकडे काय कौशल्य आहे? शेती करण्याचंच कौशल्य आहे. मग आता ही शेती जर त्याची गेली तर तो करणार काय? प्रश्न आपल्याला पुढे निर्माण होणार आहे अनेक. शेतकऱ्याची जमीन परस्पर घोषणा, परस्पर भूसंपादन, कुठल्याही प्रकारचा त्याचा विचार करण्यात येत नाही, त्याचा विरोध काय आहे याचा विचारणार नाही, हा का तळमळतोय, का तडफडतोय याचा विचार केला जात नाही शासनाकडून. आणि म्हणून शासनाचे कान आणि डोळे हे तहसीलदार, कलेक्टर साहेब असतात. या विरोध का आहे आमचा, आमची नेमकी अडचण काय, तळमळ काय आहे, हे शासनापर्यंत पोहोचावं या उद्देशाने आपण इथं आलेलो आहोत. आपल्याला शासनाच्या पर्यंत आपलं म्हणणं गेलं, पण आपण सुद्धा मी भूसंपादन करणाऱ्या लोकांशी, अधिकाऱ्यांशी अनेक वेळा चर्चा करतोय, आपण बोलतोय, परंतु शेतकरी एक त्याला मोठा अधिकार आहे पहा, की त्यांनी जर सही केली नाही तर कुणीही जमीन तुमची हिसकावून घेऊ शकत नाही.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
काही लोक शासनाने बाजारभाव डिक्लेअर करावेत आणि मग पहा हे लोक कुणीकडे जातात. तेव्हा आपल्याला एक सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, पैसा आपण कारखानदार नाही, उद्योगपती नाही, मोठी माणसं नाहीत की आपण त्याची विल्हेवाट लावणार. घराघरात वाद निर्माण होणार, संघर्ष निर्माण होतील आणि पैसा संपून जाईल, सगळं आपल्या हातातलं जाईल. शेती राहिली तर किमान आपण आपले मुलं बाळं आहेत, पुढचे लोक, पाठीमागचे लोक, या सगळ्यांना बरोबर घेऊन दोन घास खायला घालू शकतो. कारण या जगातलं शेवटचं माध्यम तुम्हाला उपजीविका निर्माण करून देणार एकच आहे आणि ते म्हणजे शेती. कारखाने, दुकानदारी बंद पडू शकतेच, तिथे स्पर्धा निर्माण होते, शेती करण्याची स्पर्धा निर्माण.
आमच्या टिळेकर आहेत, तहसीलदार आहेत, ऐकून घ्या. तर तहसीलदार आपल्याला काय विचारणार आहे, तुम्ही काय म्हणता करू शकत नाही, बरोबर आहे. तर आमची इथं पुरंदर दोन आले आहेत, ऊस जातोय सोमेश्वरला, अंजीराची बाग आहे, सीताफळाची बाग आहे, डाळिंबाची बाग आहे, काय एवढं सगळं आमचं जे आमचं नियोजन आहे हे तुम्ही सगळं मोडत असेल मग तहसीलदार आपल्याला विचारणार आहे. तुमचे टिळेकर तहसीलदार आहेत, त्यांना उत्तर माझं असं आहे की आमची अंजीराचा बाग आहे, दादा दादाच्या काळात आम्ही डोक्यावर गमेल घेऊन ते तलाव केलेलं आहे दोन पुरंदर आणि बिस्किटच्या बिस्किट खाऊन आम्ही ते तळ पुरंदर तयार केलेलं आहे काय. आणि तिथं आम्ही पाणी साठवून प्रत्येक पाईपलाईन प्रत्येक गेलेले आहे. त्याच्यावर आमची झाडं आहेत, त्या झाडावर आम्ही नियोजन करतोय. दोन दोन गाय आहेत, चार चार पोरं आमची शाळेत जाते, त्याच्यावर आम्ही आमच्या गरीब शेतकरी म्हणलं तरी आज तो आपल्या पोरांना शाळा शिकवतो त्याच्यावर. आणि तो काळ दादा होत्या काळात आम्ही ते दोन तळं बांधलेली आहेत. बाकी आम्हाला विमानतळ पाहिजे कारण शेतकरी सगळ्याला माहिती आहे. फक्त मोर्चा माणूस आपल्याला काय विचारणार आहे, विमानतळ का नको, तर दादाच्या काळात आम्हाला दोन पुरंदर वृक्ष घेऊन दिलेले. दुसरी गोष्ट, त्याच्यावर आम्ही सगळे झाड ऊस स्वामी आमच्याकडे पावते आहेत, तिथं ऊस जातोय आमचा. माझा स्वतःचा नऊ एकर ऊस आहे, झाडं आहेत सीताफळाची, काय तर दामू साहेबाची झाडं आहेत, नाणे झाडं आहेत, ह्या झाडांचं काय? त्या तहसीलदारला माझी विनंती करून सांगतो, कलेक्टरला पण सांगतो आणि मुख्यमंत्र्याला पण सांगतो की आम्हाला भुई सपाट करू नका, नाही तर आमच्या आम्ही कांठात मारून घेतो किंवा तुमच्या मला जीव देतो. जर आज तुमचं तुम्ही आमच्या उन्हा केलं गोरगरिबाच्या घरावर निवडून म्हणता, तिथं हाय तिथं करा ना, मुबलक पटांगण नाही तिथं, तिथं चार एकर जात नाही. ते लोक म्हणतात ना आम्हाला तर पाच एकर घ्या ना, मला चार एकर द्या. हा का तुझं तिथंच तुझा थांबलाय होय तू तुम्ही तिथं? हा अजिबात इकडे का पेन फिरत नाही. मी तटून सांगतो, मला कोणी काय करू, मी आजही मारत तयार आहे, पण या पब्लिकचं काय? हा? जय जवान, जय जवान.
शेतकरी बांधव आज ज्या अ, एकजुटीने जमलाय तरी सर मी सांगेल की आम्ही परमिशन काढायचा प्रयत्न केला, पण तीन दिवसात काय आम्हाला परमिशन मिळाली नाही, हरकत नाही. पण विना परमिशनचा सुद्धा हा जर शेतकरी बांधव जमा होत असेल तर हा शासनाने विचार करावा की याला किती विरोध आहे. आणि जर आम्ही अजून प- प्रयत्न केला, अजून परमिशन आम्हाला मिळून जर आम्ही की पोहोचलो असतो प्रत्येक घरापर्यंत, तर ह्या ही जागा सुद्धा पुरली नसती आपल्याला ह्या आंदोलनासाठी. इथं प्रत्येक जण शेतकरी आहे. मी पण एका शेतकरी कुटुंबातली आहे. मी पण एक अनाथ मुलगी जरी असली तरी शेती ही आमची आहे. पण आज काही झालं तरी ते प्रत्येक माणसाला शेती ही पिकून खायला लागते. आपण एका बाजूने काय म्हणतो, शेतकरी हा भारताचा, महाराष्ट्राचा, राज्याचा, प्रत्येक माणसाचा पाठीचा कणा आहे. पण आज तशी वेळ ज्यावेळेस येते, आपल्या विमानतळामध्ये जर जागा जाते तर त्याच्यासाठी अजून वेळ सात जी गाव आहे त्या लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आता तुम्हाला दिलेलं आहे आणि ह्या तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं पाहिजे की ही जमीन आपली जाऊ दिलीच नाही पाहिजे. ह्याचे सर्वे सर्व जबाबदार प्रत्येक शेतकरी आहे, प्रत्येक बांधव आहे, इथं प्रत्येक नागरिक. आणि आपण जर शेती नाही वाचवली तर पुढच्या सात पिढ्या, जशी आपली शेती मागची सात पिढ्या कमवून पिकून खाल्ली आहे ना, तशी पुढच्या सात पिढ्यांना राहणार नाही आहे. हे सगळे शेतकरी बांधवांनी ध्यानात घ्यायला पाहिजे. कारण कोरोनाच्या महामारीच्या वेळेस तर सगळ्यांनी याचा अनुभव घेतलेला आहे. कारण शेतकरी ज्यावेळेस गुंठाभर जरी असेल तरी त्याच्यात पिकून खातो, सुखी राहतो, समाधानी राहतो. जॉब काय आज असेल उद्या नसेल, पण जॉबच्या भरोश्यावर आपण राहतो का? नाही. त्याच्या मागे हे शेतकरी जे आहेत, मुलगा जरी जॉबला गेला तरी आपले आई वडील शेती करून खातात. आज कंटाळा आला नाही केला तरी उद्या ती शेतीत जातील. हे जे ज्येष्ठ सगळे शेतकरी मंडळी आहेत त्यांचे यांचे प्रत्येक मुलं जरी जॉबला असू द्या, पण त्यांचे घरचे काय करतात हो? शेती करतात. तुम्हाला जर अचानक फ्लॅटमध्ये राहायला नेलं तर करमल का?
हा, आता फॅक्ट सिस्टीम काय असते सांगते मी. ज्या वेळेस शेतकरी जमीन देईल किंवा जो पुढचा प्रश्न देणार नाही ही मला खात्री आहे तुमच्या सगळ्यांच्या वतीने. पण जर ज्या वेळेस ही वेळ येईल ना तर आपण पस्तावू, अशी वेळ आपल्यावर आणायची नाही हे लक्षात घ्या. कारण जेव्हा आपण बघतो प्रत्येक गावात प्रत्येक वयस्कर व्यक्ती घरात ज्यावेळेस असते ना तर माणूस निर्धास्त असतो. का तर माझ्या घरी कोणतरी मोठा माणूस आहे जे शेती करताय आणि त्याच्या जीवावर मी कमवून खातोय. आपण शेती जर नाहीच राहिली तर शेतकरी संघटनेचा शेतकरी संघटनेचा आपली शेती गेली पाहिजे का? आपली शेती जाऊ द्यायची का? या मतावर तुम्ही ठाम आहात नक्की? तरच पुढच्या कारवाई पर आपल्यापर्यंत पोहोचणार नाही आणि पोहोचायचा म्हणलं तरी ते दहा वेळा विचार करणार याची गॅरंटी आम्हाला आहे, आपल्या सगळ्यांना आहे. त्याच्यामुळे शेतकरी आपल्याला वाचवायचा आहे.
शासनाचा असा नियम आहे की सत्तर टक्के विरोध शेतकऱ्यांचा असेल तर तिथे प्रोजेक्ट करायचा नाही. हे सत्य आहे. आपल्या सासवड नगरीमध्ये ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आले, त्यांना इथं आणलं गेलं, भर सभेत त्यांनी जाहीर केलं जे पुरंदरचा विमानतळ होतोय, परंतु जर शेतकऱ्यांचा सत्तर टक्के विरोध असेल तर मी विमानतळास परवानगी देणार नाही. हे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचा शब्द आहेत. आणि हे जर प्रत्यक्षात आपल्याला उतरवायचं असेल तर सत्तर टक्के काय शंभर टक्के लोकांनी विरोध केला पाहिजे. सगळ्या शेतकरी बांधवांना मी विनंती करतो, मित्र, मी एक ठराव मांडतो, त्या ठरावाची किती जण त्या ठरावाच्या बाजूने आहेत ते मला बघायचे. आपल्या पुरंदरमध्ये हा जो आंतरराष्ट्रीय विमानतळ होतोय ह्याला विरोध किती जणांचा आहे सगळ्यांनी हातवर करायचं. मित्र, हा ठराव शंभर टक्के शेतकऱ्यांनी जिंकलेला आहे. आणि मुख्यमंत्री मोठा का हे अधिकारी मोठे मला तुम्ही सांगा. भलं आपल्या हातात आहे. सरांनी काय सांगितलं, तुमची सही महत्वाची आहे. ज्यावेळी इलेक्शनला येतील घरी.
तीन आहे पंच्याहत्तरावा शहात्तरावा जो काय असेल, आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या घरावरती काळी गुढी उभारण्याची तयारी आहे का सांगा. नुसत्या टाळ्या वाजून हो म्हणून हात करून उपयोगाचं नाही, याची अंमलबजावणी करायची असेल तर प्रत्येक गावच्या सरपंचांनी त्याची जबाबदारी घ्यायची, उपसरपंचाने जबाबदारी घ्यायची. काय चुकीचं आहे?
नाही,
तुम्ही काय? नाही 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 तुम्ही काय विरोध करताय मग?
अहो थांबा, तुम्ही आता आलाय.
ज्यांनी बलिदान दिलेले त्याचा जो तिरंगा झालाय तिथं बहिष्कार घालता येणार नाही, अजिबात नाही. नाही नाही, जमीन त्याच्याकरता नाही ते तसं नाही चालणार.
नाही ना, आपला झेंडा कोणता आहे?
थांबा थांबा, तसं नाही, हे चुकीचं आहे.
राष्ट्रगीताला सव्वीस जानेवारी ना त्या दिवशी.
चुकीचं नाही काय, बरोबर आहे ते बोलतात ते बरोबर आहे. आपल्या मला सांगा,
थांबा, समजून घ्या समजेनीच.
योग्य आहे ते काळे गुढी उभारलीच पाहिजे.
आपल्यात आपल्यात बांधू नका, विचार करून बोला. विरोध करू, विरोध काय बी करू.
आपला झेंडा कोणता आहे?
शेतकऱ्यांनी त्यांच्या भावना मांडलेल्या आहेत, त्याला बोलू द्या.
सव्वीस जानेवारीचा दिवस नाही ना.
त्याच्यावर केसेस झालेले आहेत, प्रशासनाने खोट्या खोट्या आमच्या सगळ्यांच्यावर केसेस केलेले आहेत.
बोलू द्या, बोलू द्या.
भावना मांडणे आणि तळमळ असणे याच्यामध्ये बदल आहे, लक्षात घ्या. सोयीने काही गोष्टी होत नसतात. पहिली गोष्ट, आपण ज्या मोर्चासाठी इथं आलोय, थोडं संतोष दोनच मिनटं फक्त बोलतो, इच्छा नव्हती बोलायची, पण आपण ज्या ठिकाणी आता आलोय ना मोर्चाला, पहिली गोष्ट शासनाचं एका तरी शेतकऱ्याला पत्र आले का हो तुमच्या जमीन आम्ही विमानतळाला घेतोय म्हणून? मग हे प्रशासन येडं झालंय का आपण येडं झालोय? या बोलीव बातम्या यांच्या चालल्यात आणि आपल्याला टार्गेट करतात, मानसिक खच्चीकरण ही लोक करतायत आपली. आधी ह्यांना आपण सांगितलं पाहिजे नीट, आणि ह्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे प्रशासनावर की आम्हाला हे मानसिक खच्चीकरण करतात. एक ओळीचा साधा कोतवाल आपल्यापर्यंत नाही आला आणि आपण बोंबलत इकडे मोर्चे काढतोय काढतोय. असं जर ह्यांना मनमानी कारभार असेल तर संतोषचे बोलण्यात तथ्य आहे. हुकुमशाही चालली इथं, हुकुमशाही. कुणी उठायचं आणि मला ही पोरगी पसंत आहे, डायरेक्टच ती पत्रिका छापायची. अरे त्याच्या बापाला विचार, पुरीला विचार, आहे का काय तसलं आहे का काय? मग भारत स्वातंत्र्य झालाय, भारत स्वातंत्र्य झालाय, मग हा शेतकरी कधी स्वातंत्र्य होणार आहे हे लक्षात घ्या ना तुम्ही. हा शेतकरी स्वतंत्र होणार आहे का? मग हा शेतकरी जर स्वतंत्र नसेल, या स्वतंत्र भारतात शेतकरी पारतंत्र्यात असेल तर या स्वातंत्र्याचा उपयोग काय आम्हाला पोरांना? म्हणून सांगतोय, आमच्या भावना समजून घ्या. आमचं स्पष्ट मत आहे, जर आपल्याला या आणि अजून एक केस झाली तरी काय फरक नाही पडत, झाले आठ नऊ केसेस झाले, काय करायचं त्यांना करू द्या. हल्लाच तर नाही करणार, केला तर केला. संतोष देशमुख नंतर अजून एखादा देशमुख तयार होईल, काय त्याला फरक पडतो?
आणि हे होणार आहे, हे होणार आहे विमानतळात. फक्त एवढंच माझं म्हणणं आहे, तळतळ जी आहे ना तुमची, ही तळतळ फक्त इथे येऊन व्यक्त करण्यापेक्षा आहे ना, तिथं गावात जे येईल ना अधिकारी, त्यावेळेस त्याला त्याच्या भाषेत त्याला नीट कळेल असं सांगा, एवढीच विनंती करतो. थांबतो.
तर आता एक मिनिट
बरोबर आहे.
ऐका ऐका ऐका, आता आता ठरल्याप्रमाणे आपल्याला सव्वीस जानेवारीच्या ऐवजी येणारा पुढचा दिवस सत्तावीस जानेवारी सत्तावीस जानेवारीच्या रोजी सत्तावीस जानेवारीच्या रोजी आपल्या गावातल्या प्रत्येक सरपंच उपसरपंचाची जबाबदारी आहे की प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा काळा झेंडा पोहोचला पाहिजे आणि सत्तावीस जानेवारीला प्रत्येकाच्या घरावरती काळा झेंडा गेली पाहिजे. ही तळमळ आहे, ही तळमळ आहे. फक्त इथं यायचं, भाषणबाजी करायची आणि हुल्लडबाजी करत रस्त्याने निघून जाण्यासाठी आम्ही इथं येत नाही. गेल्या सात आठ वर्ष आम्ही संघर्ष करतोय, त्याची कारणं पण तशी आहेत. काही लोकांना फक्त गमतीपुरता येतो का आम्ही इथं गमतीपुरता येत नाही. तसं वाटत असेल तर आम्हाला स्पष्ट सांगा वरिष्ठांनी की तुम्ही आमच्या मोर्चात येऊ नका म्हणून, तुमचं तुम्ही बघा. हा जे काय आहे ते बोलणं माझं स्पष्ट आहे. आपलं बोलणं चार दिवसापूर्वी पण झालं होतं. ठीक आहे, सव्वीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला ग्रामसभेचा ठराव घ्या, ठराव घेऊन आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हा संघर्ष अजून वाढवावा लागेल, संघर्ष करावा लागेल, तर आपल्यावरचं.